परिपाठांतर्गत मला बोलू द्या घेऊन येत आहे शीतलताई.
नमस्कार. आजच्या परिपाठाअंतर्गत मला बोलले या अंतर्गत मी विषय घेतला आहे लेखन. लेखन हा प्रत्येक माणूस करतो. जसे की मित्रांनो, आपणच सर शिकत असता शिकत असताना आपण पण सर जे फळ्यावर लिहितात ते पण आपण लिहितो, त्यालाच लेखन म्हणतात. आणि लेखनाला पण साहित्य असतात ते वेगवेगळे. आणि आपण लिहितो वही आणि वही पेनाने व वहीने, आणि शिक्षक लिहितात खडू व बोर्ड बोर्ड आणि आणि या काळामध्ये डिजिटल बोर्ड पण आले, त्या पण आप त्यावर पण आपण लिहितो. आणि लेखन कसं असतं, आज ज्यावेळेस आपण पहिलीत असतो त्यावेळेस आपले लेखन म्हणजे अतिशय वेगळे असते. ते आपल्याला वाच वाचता पण येत नाही आणि लिहिता पण येत नाही. आणि जेव्हा आपण सा आपला शाळेतून निरोप असतो तेव्हा आपण आपले अक्षर अतिशय उत्तम केले पाहिजे. कारण आपण जे दुसऱ्या शाळेत जातो तेव्हा आपल्या त्या नवीन शिक्षकाच्या मनामध्ये मनामध्ये एक पहि पहिली पायरी ते शिखर गाठण्यापर्यंतची पायरी असते. ती त्याची पहिली पायरी म्हणजे आपले अक्षरच असतात. आणि आणि मित्रांनो, लेखन हा प्रत्येक माणूस करतो. आप काही शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी बोर्डावर लेखन करतात आणि काही माणसं पुस्तकात कोरण्यासाठी लेखन करतात आणि तर काही विद्यार्थी किंवा माणूस मनामध्ये कोरण्यासाठी पण लेखन करतं. आपल्या या जगामध्ये, या पृथ्वीमध्ये असंख्य असे लेखन लेखन केलेले पुस्तक आहेत. ते म्हणजे आपण लेखन कशाने करतो? अप काय शिक्षक ते पुस्तकामधले बघून आणि ते आपले आपल्या मनातले काही विचार मांडून ते ल लेखन करतात. आणि आपले श पुस्तक लिहिणारे माणसं आपल्या विचार विचार पक्क ब परिपक्व झाल्यानंतर पुस्तक तयार करतात. आणि दैनंदिन जीवनात घडलेल्या गोष्टीमध्ये मध्ये जर काही शि शि त्यांना शिकायला भेटलं असेल त्यावर पण ते लेखन करतात आणि लेखन करतात. पूर्वीच्या क काळाचे आपण घडामोडी आपण लेखना लेखनातून लेखनातूनच वाचतो आणि ते आपल्याला कळतं. लेखनाबरोबर वाचणे हे पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आपण मागच्या काळाचे जर आपल्याला काही माहीत नसेल तर ते आपण इतिहासाच्या पुस्तकातून वाचू शकतो. ते पण एका महान व्यक्तीने त्यावर कोरलेलं आहे. आणि लेखन हा फार महत्त्वाचा आहे. आपण लेखन केलं पाहिजे आणि आपल्या ज लेखन केलेले विचार पण आपल्या मनात कोरले पाहिजे. आणि विद विद्यार्थी मित्रांनो, आप आपण सर जे आपल्याला सांगतात, एखादा सूत्र सांगितला तर आपण ते लिहून घेतो आणि आपल्या बुद्धीमध्ये पण ते साठवत साठवते. लेखन केलेली वही जरी हरपली तरी पण आपण आपल्या मेंदूमध्ये जे काही ते थोडं खाली साठलेलं असेल त्यावर पण आपण एखादा विचार क केलेलं एखादा ग्रंथसुद्धा लिहू शकतो. धन्यवाद.